नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये 10 वर्षांपूर्वी तयार करण्यात आलेला हा आहे सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा रस्ता. रस्त्याची बांधणी करताना बांधकाम विभागाने या रस्त्याचे आयुर्मान वर्षानुवर्ष टिकते असं ठमकावून स्थानिक नागरिकांना सांगितलं होतं. मात्र रस्ता बांधताच पहिल्याच पावसामध्ये रस्त्यावरील सिमेंट हे वाहून गेल्याने रस्त्यावरील खडे नागरिकांच्या निदर्शनास आले. मात्र आता गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात पावसाची हजेरी सुरू असतानाच याच रस्त्याला आता भगदाड पडलं आहे आणि हे भगदाड साधं सुधं नसून एखाद्या अलीबाबाच्या गुफेसारखंच हे भगदाड जाधव संकुलमधील वासियांना बघावयास मिळत आहे. दरम्यान या रस्त्यावरून जाणाऱ्या पिकअप वाहनाचं मागील चाक या रस्त्यावरील पडलेल्या भगदाडामध्ये अडकल्याने बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने हा धक्का देऊन पिकअप व्हॅन या भगदाडातून बाहेर काढण्यात आलं. दरम्यान भगदाड किती मोठा आहे हे बघण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या भगदाडाबाबत स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेला तक्रार दाखल करून सुद्धा अधिकाऱ्यांनी कुठल्याच प्रकारची कारवाई न केल्यामुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत.
मी अमोल पुंड, या जाधव संकुल परिसरातील स्थानिक नागरिक. वारंवार आम्ही नाशिक महानगरपालिकेला या रस्त्यावरचे जे खड्डे पडलेले त्याची कंप्लेंट केलेली होती, परंतु नाशिक महानगरपालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या कारणामुळे आज एक सिमेंटची गाडी रस्त्यावरून जात असताना एका खड्ड्यामध्ये अटकलेली आहे. याकडे नाशिक महानगरपालिकेने त्वरित लक्ष द्यावं व या सर्व सुधारणा त्वरित व्यवस्थित कराव्या अशी मी नाशिक महानगरपालिकेला विनंती करतो.
एकदम बेस्ट.
दरम्यान आता काही दिवसांसाठी का होईना पावसाने विश्रांती घेतल्यानंतर नाशिक शहरात खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. दरम्यान पावसाने विश्रांती घेतली तरी नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी आता सर्वसामान्य नाशिककर करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.